मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशन यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज झालेला पेपर जळगाव जिल्ह्याचा पेपर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जिल्हा पोलीसचा हा पेपर आहे, तर संपूर्ण स्पष्टीकरणासोबत बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आज झालेले जेवढ्या पण 22 घटकातील सर्व पेपर स्पष्टीकरणासोबत बघत राहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली. मित्रांनो, पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी महाराष्ट्रामध्ये अत्यंत फेमस असलेले पुस्तक महाराष्ट्रात या ठिकाणी पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही वापरायचं आहे. जे मुले या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक वापरायचं आहे. या पुस्तकातून तुम्हाला जसेच्या तसे काही प्रश्न आलेले बघायला भेटतील. प्लस तुम्ही रोज या ठिकाणी 3 ते 4 प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत या पुस्तकातून. त्याच्यानंतर पोलीस भरतीसाठी संपूर्ण इतिहास, संपूर्ण भूगोल, संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज, संपूर्ण सामान्य विज्ञान, संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन, कृषीशास्त्र, तंत्रज्ञान, पर्यावरण असे वेगवेगळे या ठिकाणी खूप सारे या ठिकाणी पुस्तके आहेत स्मार्ट स्टडीचे आणि काही प्रश्न जसेच्या तसे तुम्हाला आलेले बघायला भेटतील. खूपच चांगली पुस्तके आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचे पुस्तक म्हणजे पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही 100% वापरायचं आहे. 100% तुम्हाला 85+ स्कोर होण्यासाठी या पुस्तकातून फायदा होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता पहिला प्रश्न आलेला होता, खालील म्हणीचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय ओळखा. तर या ठिकाणी पाचामुखी परमेश्वर ही या ठिकाणी म्हण दिलेली होती, तिचा योग्य अर्थ दर्शविणारा पर्याय म्हणजे पर्याय क्रमांक सी आहे. पुष्कळ लोक जे बोलतात तेच खरे असणे हे या ठिकाणी असे त्यांना वाटते, म्हणजे पर्याय क्रमांक सी हा योग्य उत्तर तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता दुसऱ्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस बघू शकता मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. या प्रश्नाला IMP करून घ्यायचा आहे, अनेक परीक्षांना हा रिपीट होईल. तर 27 फेब्रुवारी हा दिवस या ठिकाणी मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतर तिसरा आहे, पुढीलपैकी उभयान्वयी अव्यय नसलेला पर्याय ओळखा. यापैकी कोणताही की, कारण, अबब तर म्हणून, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी अबब हे या ठिकाणी बघू शकता उभयान्वयी अव्यय नसलेले पर्याय आहे. पर्याय क्रमांक चौथा आहे, तिसरा चौथा आहे, पगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत रूढ झालेला आहे? तर योग्य उत्तर याचं पर्याय क्रमांक सी आहे, फारसी भाषेतून मराठीमध्ये रूढ झालेला आहे पगार हा शब्द. पर्याय क्रमांक या ठिकाणी पाचवा बघू शकता प्रश्न क्रमांक, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? सर्वांना माहीत असेल, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना या ठिकाणी मराठी भाषेचे पाणिनी म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 6, गटात न बसणारा शब्द ओळखा. कपाळ, हस्त, ललाट आणि भाळ. तर हे या ठिकाणी सर्व कपाळ, त्याच्यानंतर ललाट हे या ठिकाणी सर्व समानार्थी शब्द आहेत. भाळ आणि फक्त हस्त हा या ठिकाणी समानार्थी शब्द नाही. पर्याय क्रमांक बी हे योग्य उत्तर आहे, गटात न बसणारा शब्द.
पर्याय क्रमांक 7 आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या वाक्यात कोणता अलंकार झालेला आहे? सर्वांना माहित असेल, याचं उत्तर नेहमी प्रचलित असणारा प्रश्न आहे, दृष्टांत अलंकार झालेला आहे याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर बघू शकता 8व्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे, मुलगा पुस्तक वाचत असतो, वाचत असतो वरील वाक्यातील काळ कोणता? तर या ठिकाणी रेग्युलर वाचत असतो म्हणजे क्रिया रोज होत आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी रीती वर्तमान रीत चालवली जात आहे, पुढे परंपरा चालवली आहे, रीती वर्तमान काळ झालेला बघायला भेटेल. प्रश्न क्रमांक 9 आहे, मराठीतील पहिला चित्रपट कोणता? तर राजा हरिश्चंद्र हा या ठिकाणी मराठीतील पहिला चित्रपट आहे, लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघू शकता हे पर्याय दिलेले होते. ठीक आहे, याच्यापैकी हे योग्य उत्तर आहे क्रमांक हे बघू शकता NOP हे या ठिकाणी स्पष्टीकरणासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. त्याच्यानंतर म्हणजे या ठिकाणी स्पष्टीकरणासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चांगल्या प्रकारे आता फक्त GK आणि मराठी व्याकरण चांगले आपण बघून घेऊया. तर ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे बघू शकता भारत रुपया, तर भारताच्या या ठिकाणी रुपयामध्ये या ठिकाणी जे चलन आहे तर जपानचे कशामध्ये आहे? तर एन मध्ये आहे, एन अशा प्रकारे आहे, एन य आणि न एन अशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर 14 आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा, काय आहे? तर बघू शकता भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि इंग्लंड. हा या ठिकाणी इंग्लंड गटात न बसणारा शब्द आहे. कशा प्रकारे तुमच्या लक्षात आले असेल, हे या ठिकाणी आशिया खंडातील आहेत, लक्षात घ्यायचे आहे. ठीक आहे, हे गणिताचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासोबत आपण बघूयात, सर्व या ठिकाणी उत्तरे देखील सांगणार आहेत. ठीक आहे, ही प्रश्नपत्रिका आपल्याला तुम्हाला आपल्या YBD academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटून जाईल, लक्षात घ्या तुम्ही. एक मिनिट, थोडं झूम कमी करत आहे. ठीक आहे, बघू शकता आता या ठिकाणी 53व्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर सर्वांना माहित असेल पर्याय क्रमांक सी रश्मी शुक्ला या महाराष्ट्र राज्याच्या सध्या पोलीस महासंचालक आहेत. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र पोलिसांचा रेझिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? कोणत्या तारखेला? तर सर्वांना माहितच असेल 2 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. नेक्स्ट आहे बघू शकता काय आहे, दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करते? कोणते काम करते? तर फोर्स वन हे या ठिकाणी काम करते महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्यायचं आहे, दहशतवादी विरोधी म्हणून. ठीक आहे, आता या ठिकाणी महत्त्वाचा जळगाव जिल्ह्यावरती जिल्हा विशेषवरती प्रश्न असतात, तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. जळगाव जिल्ह्यातून डॅश डॅश ही मुख्य पश्चिम वाहिनी नदी वाहते, तर तापी नदी ही जळगाव जिल्ह्यातून मुख्य या ठिकाणी पश्चिम वाहिनी नदी वाहते.
नेक्स्ट आहे, 29 जून 2024 रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका T20 बघू शकता विश्वकप अंतिम सामन्यात बघू शकता या ठिकाणी सामनावीर पुरस्कार डॅश डॅश या खेळाडूला मिळाला. या ठिकाणी काय दिलेलं आहे नक्की दिसत नाही, तर विराट कोहली या खेळाडूला भेटलेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, तुम्ही बघू शकता 12वी फेल हा पिक्चर या ठिकाणी चित्रपट आहे, तुम्ही नक्की बघायचा आहे. 12वी फेल हा हिंदी सिनेमा डॅश डॅश या पोलीस अधिकाऱ्यांच्या जीवनावर आधारित आहे. तर बघू शकता मनोज कुमार शर्मा यांच्या या ठिकाणी जीवनावर आधारित आहे 12वी फेल हा हिंदी चित्रपट. ठीक आहे. नेक्स्ट आहे, डॅश डॅश या महाराष्ट्रातील ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्र या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, नाशिक या ठिकाणी 10 वर्षांनी भरतो आणि या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी 12 वर्षांनी भरतो. I think याच्यामध्ये थोडे कन्फ्युजन असू शकते, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेऊ. परंतु या ठिकाणी त्र्यंबकेश्वर हेच योग्य उत्तर असेल. 10 वर्षांनी असते तर या ठिकाणी माझ्या अंदाजित ठीक आहे नाशिक देखील असायला हवे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. नेक्स्ट आहे, बघू शकता पाल आहे वाटतं. पाल हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. जळगाव जिल्ह्यावरती आधारित हा प्रश्न, 2 प्रश्न आपण बघायला भेटतील. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर हे साल्हेर हे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. दुसऱ्या क्रमांकाचे आहे. 1 नंबरचे कळसुबाई आपल्या नगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे, अहिल्यानगर. नेक्स्ट आहे, बघू शकता जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर बघू शकता या ठिकाणी गुलीदराव पाटील असे काहीतरी आहे, दिसत नाही स्पष्ट या ठिकाणी. नेक्स्ट आहे शिलाँग. शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर बघू शकता शिलाँग ही या ठिकाणी मेघालय राज्याची राजधानी आहे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, जळगाव जिल्ह्यातील डॅश डॅश या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर मुक्ताईनगर या ठिकाणी, मुक्ताईनगर नाही, नेक्स्ट ठीक आहे, भुसावळ. भुसावळ या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. आणि जळगाव जिल्ह्यावरती आतापर्यंत या ठिकाणी 3 ते 4 प्रश्न आपण बघितलेले आहे, म्हणजे जिल्ह्यावरती आधारित जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त पाऊस डॅश डॅश या ठिकाणी पडतो. तर बघू शकता मोसिनराम. मोसिनराम या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो भारतामध्ये आणि महाराष्ट्रात विचारले तर आंबोली या ठिकाणी पडतो, हे लक्षात घ्यायचं आहे दोन्हीमधील फरक. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील डॅश डॅश हे शहर बघू शकता ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. तर नागपूर. नागपूर हे शहर महाराष्ट्रातील ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे, लक्षात घ्यायचे आहे. ठीक आहे. या ठिकाणी नीट स्पष्ट दिसत नाही.
डॅश डॅश ही स्पर्धा कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? या ठिकाणी विम्बल्डन हे असं काहीतरी आहे. तर याचं योग्य उत्तर ठीक आहे, कन्फ्युजन आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊ. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी मंत्रिमंडळावरती प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट बघू शकता, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री सॉरी गृहमंत्री डॅश डॅश हे आहेत. तर सर्वांना माहीतच पाहिजे असेलच, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी महाराष्ट्राचे सध्या गृहमंत्री आहेत. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या फळातून मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी म्हणजेच क जीवनसत्व मिळते? कोणत्या? तर आवळा. आवळामधून या ठिकाणी व्हिटॅमिन सी म्हणजे क जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मिळते. नेक्स्ट आहे, ॲनाफिलिस डासाची मादी चावल्यामुळे डॅश डॅश हा रोग होतो. तर सर्वांना माहिती मलेरिया, मलेरिया होत असतो. ॲनाफिलिस डासाची जी मादी आहे ती चावल्याने या ठिकाणी मलेरिया हा रोग होत असतो. ठीक आहे, नेक्स्ट तुम्ही प्रश्न बघू शकता, डॅश डॅश हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॅश डॅश यांना म्हटले जाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते. नेक्स्ट आहे, भारतातील बघू शकता, भारताची बघू शकता, भारताची गान कोकिळा म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते. सर्वांना माहीत असेल. तर पर्याय क्रमांक 1 लता मंगेशकर, लता मंगेशकर दिदी यांना या ठिकाणी भारताची गान कोकिळा म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे बघू शकता, महाराष्ट्रातील डॅश डॅश या प्रसिद्ध कवींना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते. तर वि वा शिरवाडकर या प्रसिद्ध कवींना या ठिकाणी कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे, डॅश डॅश या शास्त्राला भारताचे मिसाईल मॅन या ठिकाणी शास्त्रज्ञाला भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. तर खूप सोपे प्रश्न आहेत. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही प्रश्नपत्रिका एकदम सोप्या प्रकारचे आहे, आपल्याला बघायला भेटेल. नेक्स्ट आहे 74व्या क्रमांकाचा, तर डॅश डॅश हे मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाहीत. ठीक आहे, तर माझ्या अंदाजे पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे, परंतु या प्रश्नाला या ठिकाणी कन्फ्युजन आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेऊ. अंदाजित या ठिकाणी गुलाबराव पाटील हे जळगाव जिल्ह्यातील नाहीत असे माझ्या अंदाजित आहे. फिक्स नाही त्याचं उत्तर, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेऊयात. नेक्स्ट आहे, डॅश डॅश या भारतातील कर्णधारेने या ठिकाणी डॅश डॅश या भारतीय कर्णधारेने कोणतेही या ठिकाणी विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकली नाही. कर्णधाराने कोणती जिंकली नाही? तर विराट कोहली याने या ठिकाणी कोणत्याही विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, सन 2022चा football world cup dash dash या देशाने जिंकला. तर अर्जेंटिना या देशाने जिंकलेला आहे 2022चा.
ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात. जीकेचे जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले बघायला भेटतील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, बघू शकता. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते, तर डॉक्टर MS Swaminathan यांना ओळखले जाते. या ठिकाणी भारतीय विचारलेले आहे तर डॉक्टर MS Swaminathan उत्तर होईल. आणि महाराष्ट्राचे जर विचारले, महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून कोण आहेत हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. भारताच्या या ठिकाणी डॉक्टर MS Swaminathan आहे, महाराष्ट्राचे तुम्हाला सांगायचे आहेत. नेक्स्ट आहे, सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला डॅश डॅश जागा मिळाल्या, तर 240 जागा मिळालेल्या आहेत. नेक्स्ट आहे, भारताच्या स्वतंत्र लढ्यातील चले जाव ही चळवळ कोणी सुरू केली? तर बघू शकता महात्मा गांधी यांनी सुरू केलेली आहे. आणि अगदी सोपा 90+ कोणीही मार्क घेऊ शकतो अशा प्रकारचा हा पेपर आजचा जळगाव जिल्ह्याचा विचारलेला आहे. नेक्स्ट आहे, डॅश डॅश हे ग्रामपंचायतचे सचिव असतात, तर ग्रामसेवक हे असतात. नेक्स्ट आहे, बघू शकता डॅश डॅश हे भारतीय वंशाचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान होते, तर ऋषी सुनक हे या ठिकाणी भारतीय वंशाचे ब्रिटनचे पंतप्रधान होते, जे भारतीय वंशाचे होते परंतु ब्रिटनमध्ये पंतप्रधान होते. नेक्स्ट आहे, डॅश डॅश ला पॉवर हाऊस ऑफ सेल ऊतीचे ऊर्जास्रोत म्हणतात, तर बघू शकता मायटोकॉन्ड्रियाला म्हटले जाते. नेक्स्ट आहे, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? तर सर्वांना माहीत असेल रवींद्रनाथ टागोर हे या ठिकाणी नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय आहेत. नेक्स्ट तुम्ही बघू शकता कोणता आहे, बघू शकता माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी डॅश डॅश हे पुस्तक लिहिले, तर बघू शकता ठीक आहे, मॅडम कमिशनर हे या ठिकाणी पुस्तक लिहिलेले आहे. अंदाजित याच्यामध्ये थोडे कन्फ्युजन आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊयात. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते पर्यटन स्थळ जळगाव जिल्ह्यातील नाही? तर बघू शकता पद्मालय आहे या ठिकाणी, पाल, पाटणदेवी, तर अजिंठा लेणी जळगाव जिल्ह्यातील नाही, हे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे, जळगाव येथून डॅश डॅश या ठिकाणी बघू शकता विमानसेवा नाही, तर जळगाव जिल्ह्यातून या प्रश्नामध्ये देखील कन्फ्युजन आहे, फिक्स उत्तर या ठिकाणी माहीत नाही मला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊयात जेवढे पण राहिलेले आहेत प्रश्न आपण. ठीक आहे, नेक्स्ट बघू शकता खालीलपैकी विशेष नाम कोणते? विशेष नाम कोणते आहे बघू शकता, समुद्र, शहर आणि आळस. तर या ठिकाणी कोणत्या प्रकारचा आळस, कोणत्या नावाचे शहर, कोणत्या नावाचा समुद्र असे दिलेले नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी तापी हे एका नदीला दिलेले नाव आहे आणि हे शहर हे नाव नाही, समुद्र हे नाव नाही, आळस हे नाव नाही, त्याच्यामुळे तापी हे योग्य उत्तर आहे, विशेष नाम आहे. नेक्स्ट आहे, मुलाने आंबा खाल्ला या वाक्यातील खालीलपैकी कोणता प्रयोग होय? मुलाने आंबा खाल्ला याच्यामध्ये कर्म झालेला आहे, कर्मणी प्रयोग या ठिकाणी बघायला भेटेल.
तर ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघू शकता, खालील वाक्यात वाक्याचा प्रकार आढळतो. कोणत्या वाक्याचा बघू शकता. वाक्य काय आहे? कुणाला रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो, व आलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी संयुक्त वाक्य या ठिकाणी झालेले बघायला भेटेल. नेक्स्ट आहे, जळगावात गोड केळी मिळतात. तर वरील वाक्यातील अधोरेखित या ठिकाणी विशेषणाचा प्रकार ओळखा. अधोरेखित कशाखाली या ठिकाणी दिसत नाही, तर या ठिकाणी गोड खाली अधोरेखित आहे, गोड खाली, गोड या ठिकाणी अधोरेखित आहे, त्याच्यामुळे गुण दाखवलेला आहे, त्याच्यामुळे गुण विशेषण योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघू शकता, खालीलपैकी कोणत्या वाक्यात केवल प्रयोगी अव्यय आहे? तर बघू शकता केवल प्रयोगी कशामध्ये आहे, तर बघू शकता शब्बास असाच यशवंत हो हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे, याच्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघू शकता, खालील वाक्यात कोणता शब्दालंकार आहे? कोणता शब्दालंकार आहे बघू शकता, मनात चंदनाचे परी त्वा झिजावे परी अंतरी सज्जना नियवावे. या ठिकाणी अनुप्रास चुकीचा आहे, श्लेष देखील यमक अलंकार झालेला या ठिकाणी बघायला भेटेल. नेक्स्ट आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. वाक्प्रचार खुणगाठ बांधणे, खुणगाठ बांधणे म्हणजे या ठिकाणी निश्चय करणे हे योग्य होईल, संपविणे हे चुकीचे होईल, भीती वाटणे हे चुकीचे होईल आणि स्तुती करणे हे चुकीचे होईल. फक्त या ठिकाणी निश्चय करणे हे योग्य होईल. नेक्स्ट आहे, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पृथ्वी तर वसुंधरा, वसुंधरा या ठिकाणी पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे. समर नाही, अग्नी नाही आणि मिलिंद देखील नाही. पृथ्वीचा समानार्थी शब्द वसुंधरा हा असा आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर बर्फावृष्टी, अकराळ विक्राळ, ताज्य. तर या ठिकाणी अनासृष्टी, अनावृष्टी म्हणजे या ठिकाणी अतिवृष्टी अनावृष्टी हे या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट आहे, शब्द समूहाविषयी योग्य शब्द ओळखा. मोजके असे बोलणारा, मोजके असे बोलणारा त्याला या ठिकाणी बहुभाषी म्हणू शकत नाही, बडबडे असे देखील म्हणजे जे कामाचं आहे नुकतंच म्हणजे या ठिकाणी जे महत्त्वाचं आहे तेवढंच बोलतो. तर मौनी हे देखील नाही, तर मितभाषी, त्याला मितभाषी मोजकेच असे बोलणाऱ्याला मितभाषी असे म्हटले जाते. तर ठीक आहे, नेक्स्ट बघू शकता, खालील म्हणीचा अर्थ ओळखा. 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे, याचा योग्य, या म्हणीचा योग्य अर्थ असलेली म्हण या ठिकाणी बघू शकता. प्रत्येकाला अधिकार या ठिकाणी गाजविण्याची संधी आयुष्यात मिळतेच. हे या ठिकाणी 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस सुनेचे हे याचा योग्य अर्थ असलेला तुम्हाला बघायला भेटेल. आणि म्हणीवरती हा या ठिकाणी दुसरा ते तिसरा प्रश्न होता, म्हणीवरती तुम्हाला 2 ते 3 प्रश्न 100% आहेत. नेक्स्ट आहे, खालील शब्द समूहातील योग्य शब्द वापरा. बघू शकता, दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा मनकवडा, त्याला मनकवडा असे म्हटले जाते. मानतारण असे म्हटले जात नाही, मनजान मनतारा असे म्हटले जात नाही, त्याला मनकवडा असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे, हातच्या ठीक आहे, हाऊच्या स्पष्ट दिसणे हाऊच्या काकणातील कशाला, तर आधार हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, महात्मा गांधीजींच्या पवनार आश्रमात बघू शकता खूप लोकांची ये जा असायची, म्हणजेच तेथे लोकांचा या ठिकाणी डॅश डॅश होता. काय होता लोकांचा? तर या ठिकाणी ठीक आहे, काय होता? वाटचाल होती, बहिष्कार होता, तर राबता होता, श्री गणेश होता. तर या ठिकाणी बहिष्कार राजता होता. या ठिकाणी हे उत्तर असायला राजता हवे, या ठिकाणी स्पष्ट दिसत नाही, त्याच्यामुळे दिसत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जळगाव जिल्हा पोलीसची प्रश्नपत्रिका आपण बघितलेली आहे. आपण या ठिकाणी बुद्धिमत्ता आणि गणितचे प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये या ठिकाणी स्पष्टीकरणासोबत सर्व प्रश्न बघणार आहोत. अशाच प्रकारची आज जे 22 घटकांमध्ये पेपर झालेले आहेत त्यांच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेणार आहोत. त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.